माडगी टेकेपार येथील विषारी औषध प्राशन केलेल्या इसमाचा जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद भंडारा पोलिसांनी घेतली आहे. भंडारा तालुक्यातील माडगी टेकेपार येथील देवानंद फत्तू गोस्वामी वय साठ वर्षे याने दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला जास्त प्रमाणात दारूचे सेवन करून कोणते तरी विषारी औषध प्राशन केल्याने त्याला उपचाराकरिता ग्रामीण रुग्णालय लाखनी येथे दाखल करण्यात आले. त्याची प्रकृती अधिकच चिंताजनक असल्याने त्याला दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला सायंकाळी साडेपाच वाजता दरम्यान जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे अतिदक्षता विभागात उपचाराकरिता भरती केले असता उपचारादरम्यान प्रकृती खालावल्याने त्याचा दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज शनिवारला सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांच्या दरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी पोलीस स्टेशन भंडारा येथे मर्ग नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार चोले हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज रविवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.